नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे हेंद्रेज किचन मराठीमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत पिझ्झा आणि हा पिझ्झा आपण रेडीमेड बेस वापरून बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथे मी एक पिझ्झा बेस घेतलेला आहे, पनीर कट करून घेतलेला आहे, भाज्याही कट करून घेतलेल्या आहेत, शिमला मिरची, टोमॅटो आणि कांदा घेतलेला आहे. आता मी इथे पनीर पिझ्झा बनवणार आहे. तर पनीर इथे क्यूबमध्ये कट करून घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपण पनीर थोडंसं मसाल्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर थोडंसं तेल घातले, अगदी अर्धा चमचा घातलेला आहे. त्यामध्ये कट केलेलं पनीर आपल्याला घालून घ्यायचं आहे. थोडंसं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण जे सॉसेस वापरणार आहोत पिझ्झासाठी ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता यामध्ये मी जेवढे पण सॉसेस वापरणार आहेत तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे नॉरचा पिझ्झा आणि पास्ता सॉस, थोडासाच घालून घ्यायचा आहे, अगदी पूर्ण पनीरला लागेल इतपत आपल्याला घालून घ्यायचा आहे. त्यानंतर मेयोनीज आहे, हे मेयोनीजसुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. मेयोनीजचं प्रमाण थोडंसं जास्त झालं तरी काही हरकत नाही, कारण याची टेस्ट खूप सुंदर लागते. तर मेयोनीज मी ह्यामध्ये घालून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे टोमॅटो सॉस किंवा टोमॅटो केचप. किसानचा टोमॅटो केचप आहे हे, तेही आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. फार आंबट चव हवी असेल तर थोडासा जास्त, नको असेल तर अगदी लिमिटमध्ये तुम्ही हे घालू शकता. छान असं तुम्हाला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं तुम्हाला फक्त हे परतून घ्यायचं आहे. यामुळे जी पनीरची टेस्ट आहे ती अजून वाढते आणि पिझ्झाला अगदी एक छान अशी चव येते. आता यामध्ये अजून एक मसाला घालायचा आहे, या व्यतिरिक्त वेगळा मसाला आहे, हा सुहानाचा चिकन मसाला आहे, तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. याची चवसुद्धा यामध्ये खूप सुंदर लागते. तर थोडासा अगदी अर्धा चमचा आपल्याला यामध्ये हा चिकन मसाला घालून घ्यायचा आहे. कुठलाही चिकन मसाला तुम्ही घालू शकता, जो तुमच्याकडे ज्या कंपनीचा ब्रँडचा असेल तो. तर मी ते सुहानाचा चिकन मसाला वापरलेला आहे. यानंतर आपल्याला चिली फ्लेक्स वापरायचे आहेत. तुम्ही तुमच्याकडे रेडीमेड असेल तर चालेल, किंवा घरी आपली लाल मिरची कुटलेली असेल तीही घातली तरी चालेल. तर टेस्टनुसार इथे मी चिली फ्लेक्स घालून घेतलेले आहे, थोडंसं हलवून. आता आपले हे पनीर मसाला तयार झालेला आहे, काढून घेऊया. तर इथे मी गॅसवरती 2 तवे ठेवलेले आहेत, एकावर एक. म्हणजे काय होतं, सिंगल तवा जर ठेवला तर जो पिझ्झा बेस आहे तो खालनं कडक होतो किंवा करपतो, तर तसं होऊ नये म्हणून मी डबल तवा ठेवलेला आहे. इथे चीज घेतलेला आहे मी अमूलचं. आणि आता आपण पिझ्झा तयार करायला घेऊया. तर पिझ्झा बेस घेतलेला आहे. पिझ्झा बेसवरती आपल्याला सगळे सॉसेस थोडे थोडे घालून घ्यायचे आहेत टेस्टनुसार. तुम्हाला ज्या सॉसची टेस्ट जास्त आवडत असेल तो जरा जास्त वापरला तरी चालेल. तर तिन्ही सॉस मी ते घालून घेतलेले आहे. आता यामध्ये मी बाहेरचे बाकीचे कुठलेही फ्लेवर्स किंवा हर्ब्स इथे वापरलेले नाही आहे. अगदी सिंपल असा पनीर पिझ्झा हा बनवलेला आहे. तर सगळे सॉस मी ह्यामध्ये घालून छान असे स्प्रेड करून घेतलेला आहे. व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला यावरती घालायच्या आहेत कट केलेल्या भाज्या, म्हणजे कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची मी कट करून घेतलेली आहे, ती आपल्याला यावरती घालून घ्यायची आहे. आता इथे तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही इथे वापरू शकता, कॉर्नसुद्धा वापरू शकता. मी इथे पनीर घातलेले आहे, याऐवजी सेम टू सेम तुम्ही चिकन मिक्स करूनसुद्धा बनवू शकता. चिकनचाही मसाला याच पद्धतीने बनवायचा आणि यामध्ये चिकन वापरायचा आहे, तोही पिझ्झा अगदी मस्त असा होतो. तर सगळ्या भाज्या मी इथे घालून घेणार आहे व्यवस्थित. कांदा आणि शिमला मिरची घालून घेतलेली आहे आणि कट केलेला टोमॅटोही आपल्याला यावरती घालून घ्यायचा आहे. यानंतर आपण जी पनीर मसाला जे तयार केलेला आहे तोही आपल्याला यावरती घालून घ्यायचा आहे.
पनीरमुळे पिझ्झाला एक वेगळीच चव येते आणि पिझ्झा अगदी मस्त लागतो. तुम्हाला जर कधी पिझ्झा असा खाऊशी वाटला आणि बाहेर जाणं जर शक्य नसेल तर घरच्या घरी असा पिझ्झा बेस आणून तुम्ही मस्त असा पिझ्झा बनवू शकता. चवीला अगदी मस्त असा लागतो. आता आपला हा पिझ्झा इथे मस्त भाज्या घालून रेडी झालेला आहे. आता यावरती आपल्याला चीज घालून घ्यायचं आहे. तुमच्याकडे मोझरेला चीज असेल तर तुम्ही तेही वापरू शकता. आता माझ्याकडे हे अमूलचं चीज नेहमी घरात असतं तर तेच मी वापरणार आहे. तर व्यवस्थित असं सगळीकडनं आपल्याला खिसून घालायचं आहे. अगदी मस्त चीजी असा हा पिझ्झा बनवायचा आहे. तर भरपूर चीज मी यावरती घालून घेतलेला आहे. आता याच्यावरती पुन्हा आपल्याला घालायचं आहे चिली फ्लेक्स. हलकेसे चिली फ्लेक्स आपल्याला घालायचं आहे, फार तिखटही नाही करायचं कारण मी ही घरी बनवलेली चिली फ्लेक्स आहे. भरपूर तिखट अशी ही मिरची आहे तर त्यामुळे मी अगदी थोडी थोडी अशी घालून घेतलेली आहे. आता तवा ऑलरेडी आपला गरम झालेला आहे. माझ्याकडे ओव्हन नाही आहे तर तव्यावरतीच मी हा पिझ्झा बनवणार आहे. तर थोडंसं तूप या तव्याला सगळीकडे लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि आता जो आपण पिझ्झा बेस रेडी केलेला आहे तो आपल्याला डायरेक्टली तव्यावरती ठेवायचा आहे, अगदी लो फ्लेमवरती, कारण तवा आधीच छान तापलेला आहे. तर लो फ्लेमवरती 5 मिनटं आपल्याला झाकण ठेवून हा बेक करून घ्यायचा आहे. त्यामुळे चीजही अगदी मस्त मेल्ट होतं. आता पिझ्झा हा तव्यावरती ठेवून 5 मिनटं आपल्याला वाट बघायची आहे. तर 5 मिनटं इथे झालेली आहे. तुम्ही पाहू शकता चीज अगदी मस्त असं मेल्ट झालेलं आहे. आता हा पिझ्झा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि छान बाहेर जसा कट वगैरे करून देतात, सर्व करतात, तसाच आपण कट करणार आहोत. अगदी मस्त असा पिझ्झा आपला इथे तयार झालेला आहे. तर दुसराही पिझ्झा मी लगेचच रेडी करून ठेवला होता, तोही आपल्याला याच्यावरती ठेवायचा आहे. झाकण ठेवायचं आहे अगदी 5 मिनिटाकरता. तोपर्यंत जो आधी तयार केलेला आहे तो आपण कट करून घेऊया. मस्त असा आपला पिझ्झा इथे तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता चीज अगदी छान असं मेल्ट झालेलं आहे. तर ज्या शेपमध्ये जेवढा म्हणजे छोटे कट तुम्हाला मोठे करायचे आहेत त्यानुसार तुम्हाला इथे पिझ्झा कट करून घ्यायचा आहे. अगदी मस्त आणि चीजी असा पिझ्झा झालेला आहे. तर असा हा रेडीमेड पिझ्झा बेस आणून आपण वेगवेगळ्या फ्लेवरचे मस्त असे पिझ्झा बनवू शकतो. तर तुम्ही अगदी घरी नक्की एकदा ट्राय करून पहा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर मोटिवेशन म्हणून एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर हेंद्रेज किचन मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.